सर नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. आज आहे त्या ठिकाणी 28 डिसेंबर. पुन्हा लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये आत्ता जमा झालेले आहे. 7:16 लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले. सर्व लाडक्या बहिणी अत्यंत महत्त्वाची बातमी आली. पटकन दिवशी लाडक्या बहिणींनी चेक करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला 6वा आणि 7वा हप्ता आहे तो नव्याने मिळणार आहे. याच महिलांना मला त्याच महिलांनी चेक करायचे, कोणकोणत्या महिला आहेत ते पण इथं सांगणार आहे. तुम्हाला फक्त एक कमेंट करायची, ती पण महत्त्वाची यासाठी की पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत का, यावर एक कमेंट करून द्यायची. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर बघूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये आज ज्या ज्या महिलांना पैसे जमा झाले, असे किती महिला आहेत ज्या महिलांना आज त्या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत आणि तुम्हाला पैसे जमा झालेत का त्याची सुद्धा कमेंट करा. आणि त्यासोबत तुम्हाला परत संक्रांतसाठी एक नवीन गुड न्यूज आहे, कोणकोणत्या महिलांना ते पण सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला पैसे आज जमा झालेत का त्याची कमेंट करायची आहे. आणि ज्या महिलांना नसतील जमा झाले त्या महिलेने सुद्धा आता पटकन एक कमेंट करून द्यायची की सर पैसे जमा झालेले नाहीयेत. हा, आणि दुसरी गोष्ट, पैसे आतापर्यंत किती मिळाले? 7500 मिळाले होते का, 4500 मिळाले होते का, एक रुपयाही नाही मिळाले? सगळ्यांनी कमेंट करायचे. कोणी ज्यांना पैसे नाही मिळाले अशा ज्या महिला आहेत, चला त्यांनी. आकाश तांबे दादा मला फक्त 1500 आले. ओके दादा, कमेंट करा पुन्हा आकाश दादा एकदा की तुम्ही फॉर्म कधी भरला होता, अप्रुव्हल कधी झालं होतं, त्याचे एक कमेंट करा. पैसे येणार आहे बघा, सरकारने त्यांचं नियोजन बनवलंय, तुम्ही काळजी करू नका. फक्त एवढंच पाहिलंय की काहीला लवकर पैसे येतात, काहीला उशीर येतात, असं होणार आहे. पण सगळ्यांना सर सगट सगळ्या महिला, फक्त कोणत्या महिलांना पैसे येणार नाहीये, एक संजय गांधी आणि दुसरं ज्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नाही अशाच महिला नाही. हा, त्यांना आलेत पण त्यांना तिकडं संजय गांधी आलेत. आधार सीडिंग ऍक्टिव्ह नाही अशा ज्या महिला म्हणजे ज्यांचा आधार लिंक बँकेला नाहीये अशा महिलांना सुद्धा अजून पैसे आले नाहीये. त्या ताई फोन लावताय वारंवार. तर ताई तुम्हाला एक विनंती आहे माझी, तुम्हाला माहिती नसेल आधार सीडिंग तर तुमच्या जवळच्या गावातल्या तुमचे नातू जे काय असतील त्यांना पण विचारा, आधार सीडिंग करून द्या म्हणा, कुठल्या बँकेत ते बघा, किंवा पोस्टाचं नवीन खातं खोलून घ्या, पैसे येतील. <clears throat> Narayan Kulkarni एकूण 9000 आले. ओके नारायण दादा welcome तुमचं. चला नारायण दादा डायरेक्ट 9000 आले असतील त्याचा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला एकदा शेअर करून द्या. हा आलेत ना 9000 सगळ्यांना. चला दीपक आहेत साबळे, राळे काय राळे रास सर, 6वा हप्ता मिळाला. ओके welcome welcome Deepak दादा. चला सगळ्यांना welcome ताईंनो. आता पैसे सरासरी <clears throat> एक होलसम सगळ्या महिला झाल्या, एक अजून <clears throat> 20-22 lakh महिला असतील ज्या साधारणतः राहिल्या असतील किंवा ज्या महिलांचा आधार सीडिंग नाही अशा आहेत, किंवा काहीचा टेक्निकल इश्यू झाला बँकेकडून, त्यांच्याकडून नाही, बँकेकडून झालाय, किंवा काहीचा अकाउंटच प्रॉब्लेम आहे, अशा महिलांना नाही आलेत. ठीक आहे. सर नगर जामखेडला आलेत का पैसे? मुनाने ताई आलेत, नगर जामखेडचे सुद्धा आलेले आहेत, काळजी करू नका. प्रिया आहेत, 6000 मिळाले दादा. ओके welcome ताई. चला प्रिया ताई welcome तुमचं. आता बघा हा एक महत्वाचा मेसेज आहे. ललिता 1500 रुपये आलेत ललिता. ओके ओके, चला ललिता ताई ओके welcome. चला आलेत ना. हा आता बघा, ज्या महिलांना 7500 रुपये मिळाले होते परंतु आता 1500 रुपये आले नाहीये, अशा महिलांना नवीन वर्षामध्ये तुमच्या संक्रांतीला 3000 रुपये मिळणार आहे. हो, नवीन वर्षामध्ये 3000 त्या महिलांना येणार बरं का. आणि ज्यांना पुन्हा बघा, ज्यांना 7500 रुपये मिळालेत आणि पुन्हा 1500 आले त्यांना पुन्हा येणार नाही बरं का. हो, आणि गॅसच्या संदर्भात सुद्धा गॅसचे पैसे तुमचे सुरू झाले यायला. गॅसचे जे आहे त्याची फक्त ई केवायसी करणं बंधनकारक आहे. तुम्हाला कशी ई केवायसी करायची ते सांगतो, तशी तुम्ही ई केवायसी करा, गॅसचे पैसे तुम्हाला येतील. आता कशाची ई केवायसी करायची, तर तुमचं जे रेशन कार्ड आहे पिवळ्या रंगाचं आहे, केशरी रंगाचं आहे, त्या दोनच जे रेशन कार्ड आहे त्याची तुम्हाला ई केवायसी करायची आहे. आणि त्याच्यात जेवढे तुमचे नाव आहेत, आईचं नाव आहे, वडिलाचं नाव आहे, भावाचं नाव आहे, तुमचं नाव आहे, अजून एक दोन जे काय असेल त्यांचं, त्या सगळ्यांची ई केवायसी करायची. तर मग तुम्हाला हे गॅसचे पैसे ते तुमच्या खात्यात जमा होतील. आणि नवीन वर्षात किती पैसे मिळत आहेत तुम्हाला? 3000 रुपये. पण ज्यांना नाही मिळाले त्यांना बरं का, तुम्ही म्हणता आम्हाला 1500 मिळाले पुन्हा आम्हाला 3000 रुपये द्या, तुम्हाला येतील पण 1500 येतील, 3000 नाही. ज्यांना नाही मिळाले अशा महिला 3000 येणार आहे. <coughs> चला पूनम पाटील आहे, 3000 नाही आले. पूनमताई उद्या सकाळी येऊन जातील, नाही उद्या संडे आहे, परवा येतील, परवा येतील आता पैसे. हा आज आलेत महिलांना, पण कमी महिलांच्या संख्येत आज पैसे जमा झालेले, खूप कमी महिला आहेत ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले. रोहन आहे दादा मला 1500 आले. ओके welcome Rohan दादा. चला रोहन स्टारवाले आहेत, ठीक आहे, हरकत नाही. आता मी काही महत्वाचे मुद्दे तुम्हाला सांगणार आहे बघा, आणि लाईक करून दे दादांनो, एकदा लाईक करून दे ताईनो दादांनो, लाईक करून दे आपल्या लेक्चरला. नारायण कुलकर्णी सर 4500 नंतर 3000 आणि 1500 असे वेगवेगळे आहेत. ओके welcome दादा, नारायण दादा welcome. चला <clears throat> म्हणजे एकंदरीत 9000 सगळ्या महिलांना आलेले आहे. शिल्पा आहे तायडे 1500 आले. ओके welcome ताई. महादेव आव्हाड आहेत, 1 रुपया नाही आला, अप्रोल SMS नाही. हा बघा <clears throat> 1 रुपया कोणाला नाही आला, ज्या महिलांना अजून सुद्धा अप्रोलचा मेसेज नाही आला अशा महिलांना 1 रुपया पण नाही आला. तुमचे अप्रोल होतील, नवीन वर्षामध्ये होतील आणि संक्रांतला तुम्हाला सुद्धा 3000 रुपये मिळतील. किंवा तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे 6000 येतील. तसे आज महिलांना 6000 जमा झालेत अनेक महिलांना. प्रियंका सर मला 4500च आलेत पण 1500 आले नाही. 31 तारखेला लोक येतील.
राशन कार्डचं ई केवायसी केली तरी पण पैसे आले नाहीत. बघा <clears throat> Mangala, यायला सुरुवात झाली, तुम्हाला सुद्धा येतील. आता बघा, काही मुद्दे दाखवतो मी तुम्हाला. <clears throat> Number 1चा मुद्दा इथं काय, 3000 रुपये नवीन वर्षामध्ये जमा होणार आहे. आता हे सर सगळं जमा होणार आहे का 3000 रुपये? तर नाही. हे ज्या महिलांना पैसे नाही मिळाले अशा महिलांना 3000 रुपये नवीन वर्षात मिळणार आहे. ज्यांना मिळाले त्यांना 1500च मिळणार आहे. आणि कधीपासून? 24 डिसेंबर पासून. अजून वेळ आहे, 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला पैसे येतील. उद्या संडे आहे, ठीक आहे, महिलांना पैसे येणार नाहीत. सोमवारपासून तुम्हाला पैसे येतील, म्हणजे 31 डिसेंबर पर्यंत. आणि नवीन वर्षात मग तुमचे संक्रांतच्या अगोदर, 14 तारखेला संक्रांत आहे, त्याच्या अगोदर 10, 11, 12, 13 पर्यंत सगळ्या महिलांना पैसे ते तुमच्या खात्यात येतील. आता इथे जर पाहिलं असेल तर हे तुमचे पैसे जमा झालेले आहे. इथं तुमचा चेक जो 1400 कोटी रुपयाची जी तरतूद केली होती ती तुमच्यासाठीच केली होती आणि ते पैसे तुम्हाला जमा झालेले आहे. 28 डिसेंबर आज आहे. आज त्या ठिकाणी अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आणि अजून सुद्धा काही महिला अशा आहेत ज्या वंचित राहिल्यात, ज्यांना या 28 डिसेंबरला सुद्धा पैसे जमा नाही झाले, तर त्या महिला येतील. त्यासोबत 20 लाख जे घरकुल मंजूर झालेत त्याची सुद्धा मंजुरी मिळाली आहे. मग घरकुलमध्ये तुम्हाला किती रक्कम मिळते? तर घरकुल म्हणजे एक अनुदान टाईपमध्ये असतं. <coughs> 1,20,000 प्लसमध्ये तुम्हाला पैसे मिळतात. ठीक आहे, तर हे सगळ्या महिलांना मिळणार आहे. सगळ्याला कोणाला? ज्यांनी घरकुलचा फॉर्म भरलाय. शिल्पाताई त्यांनाच भेट. तुम्ही घरकुलचा फॉर्म भरलाय का? मला एक कमेंट करा. शिल्पाताई, तुम्ही आता एक कमेंट केली की घरकुल दादा सांगा. घरकुलचा फॉर्म भरलाय त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. तर 13, 13.5 लाखपर्यंत घरकुल होते, त्यात केंद्राने अजून भर पडली आणि राज्याला एकंदरीत 20 लाख घरकुल दिलेले आहेत. हे एका वर्षासाठी आहे, 5 वर्षासाठी नाही. असे प्रतिवर्षी ज्या ज्या महिला घरकुलचे फॉर्म भरतील त्यांना त्यांच्या ग्रामपंचायत लेवलनुसार तुमचे अर्ज मंजूर केले जातील आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी घरकुल मिळेल आणि फ्रीमध्ये असतं बरं का. हां, मला आले 1500 सर, खूप खूप धन्यवाद शिंदे सर. चला, नाना आहेत, नंदा आहेत. ओके नंदाताई, ओके, welcome welcome welcome. चलो पुढचं. आता बघा, 3000 रुपये जे आहेत हे नवीन वर्षामध्ये महिलांना जमा होणार आहे. त्याच्यासोबत 7500 रुपये फक्त याच महिलांना. आता अजून सुद्धा काही महिला अशा होत्या ज्या महिलांना <coughs> 7000 रुपये मिळाले, म्हणजे अगोदर 3000, मग 4500 किंवा मग 1500 अशी म्हणून आतापर्यंत त्यांना 7500 मिळाले. पण आता त्यांना हे 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो मिळाला नाही, अजिबात मिळाला नाही. मग या महिलांना कधी पैसे मिळतील? तर या महिलांना संक्रांतच्या अगोदर 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील. किती? हे 3000 रुपये. कोणाला 1500 रुपये मिळाले, सॉरी 7500 मिळाले पण अजून नाही मिळाले अशा महिला. गॅसचे पैसे जमा व्हायले बरं का ताई. कोणी गॅसवाले कोण? हा सोनी शिंदे आहेत. गॅसचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली, तुमचे सुद्धा येतील. सलमा आहेत, मला येतील का? हो हो येतील, सगळे येतील. काका काळे आहेत, मला फक्त 500 आले. बघा तुम्हाला जे 500 आले म्हणता ना काका काळे, तर हे लाडक्या बहिणीचे 500 नाही आहेत, हे तुमचं गॅस कनेक्शन बघा त्या <clears throat> सबसिडीचे पैसे आहेत. काही महिलांना 300 आलेत, काही महिलांना 500 आलेत. बघा 1500च्या कमी आणि 300च्या वर जे काही पैसे तुम्हाला डायरेक्ट DBT मार्फत येत आहेत, समजायचे ते तुम्हाला गॅसचे पैसे आहेत. अजय पाटील आहेत, 1500 आले म्हणता, welcome. चला स्वाती आहेत, मला मिळाले, ओके welcome ताई. चला आले म्हणता अजय पाटील, ओके welcome, सगळ्यांचं welcome welcome welcome. 20 lakh घरकुल आहेत, तर तुम्ही मला कमेंट करा, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये फॉर्म भरलाय, म्हणजे तुम्ही घरकुलासाठी प्रधानमंत्री आवास योजना फॉर्म भरलाय का? ज्या महिलांनी भरलाय त्याच महिला तिथं क्वालिफाय आहेत किंवा पात्र आहेत. काही महिलांनी 18ला, 19ला, 20ला, 21, 22ला भरले होते, तर तुमचं नाव तिथं पात्र यादीत आहे का, का ते अपात्र झालंय किंवा नाव तुमचं कॅन्सल झालंय, ते सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. नव्याने सुद्धा फॉर्म भरायचा आहे. दादा ऑक्टोबर वाल्यांना कधी मिळू शकते पैसे? ओके, कोणी? छायाताई, छाया देशमुख आहे, मला एक पुन्हा कमेंट करा तुम्ही, तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालाय का? तुमचा फॉर्म जर अप्रूव्हल झाला असेल तर तुम्हाला येत्या 31 तारखेपर्यंत पैसे मिळतील, उद्या नाही मिळणार, परवापासून. आणि जर 31 तारखेला सुद्धा नाही आले तर मग तुम्हाला त्या ठिकाणी संक्रांतच्या अगोदर डायरेक्ट 6000 येतील तुम्हाला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे. हा, सरकारने सुद्धा तुम्हाला एकत्रित हप्ता देणार होतं, परंतु अनेक चालू होते, विरोधकवाले सुद्धा म्हणत होते पैसे द्या पैसे द्या, म्हणून सरकारने तुम्हाला 6वा हप्ता 1500 दिला, नाही तर तुम्हाला संक्रांतला सरकार एक 6वा आणि 7वा हप्ता सोबतच देणार होतं. अजय पाटील 9000 आले, अजून किती येतील? 9000 आले बस झाले, आता 9000 येतील. आता गॅसचं जर गॅस कनेक्शन तुमचं महिलांच्या नावावर असेल तर मग तुम्हाला ते गॅसचे एक 2490 आहे, काहीला 1500 जमा झाले, काहीला 500 जमा झाले, काहीला 300 झाले, ते तसे येत राहतील तुमच्या खात्यात एक 2-3 महिन्यामध्ये. ओके ओके ठीक आहे, चला आता 20 लाख घरकुला संदर्भात देतो महत्वाची माहिती. त्यात अजून काही प्रश्न तुमचे घेतलेले आहेत बघा ज्या ज्या महिलांचे. हा, आता अशा अजून महिला आहेत, नाही आहेत, खूप महिला आहेत ज्यांचा अजून आधार लिंक झालेलं नाहीये, आधार लिंक त्यांच्याकडून झालं नाहीये, बँकेकडून झालं नाहीये, जे काय त्या महिलांचे प्रॉब्लेम असेल ते काय आधार लिंक नाही, अशा ज्या महिला आहेत अशा महिलांना आता पैसे आलेच नाहीये, पैसेच आले नाहीये. मग या महिलांना आधार लिंक केल्यानंतर पैसे जमा होतील. बघा सुरुवातीला 24 डिसेंबर जी तारीख होती ना, या दिवशी कोणत्या महिलांना पैसे आलते? एक रकमी 9000 त्या महिलांच्या खात्यात जमा झालते. 12,87,000 महिला आहेत. बघा इथे दाखवतो तुम्हाला, मी इथे घेतलंय.
किती तारखेला? 24 डिसेंबरला 12,87,000 ज्या महिला होत्या यांना डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये 9,000 जमा केले. किती? 9,000. आता हे 9,000 कशामुळे जमा केले त्यांना, की त्यांचं आधार सीडिंग नव्हतं. बघा, आधार लिंक नव्हतं अगोदर, कधी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता आणि आधार लिंक नव्हतं. सरकारने पैसे पाठवले त्यांना मिळाले नाहीयेत. त्या महिलांना सरकारने त्यांचं आधार लिंक झाल्यानंतर आणि मग 24 डिसेंबरला 12,87,000 एकंदरीत महिला, या सगळ्या महिलांना सरकारने 24 डिसेंबरला डायरेक्ट त्यांच्या खात्यात 9,000 जमा केले. आता याच्यामध्ये काही महिला अशा असतील ज्यांना सरकारने फक्त 7,500 जमा केले, त्यांना सुद्धा येत्या 31 डिसेंबरला 1500 रुपये जमा होणार आहेत. चला, रिया आहेत बामणे, महिलांच्या नावावर राशन कार्ड आहे, चालतं, गॅस कनेक्शन असावं आणि राशन कार्डची ई-KYC करावं लागणार. ई-KYC कशी करायची त्याच्या संदर्भात मी तुम्हाला सांगतोय. बाळासाहेब आहेत, घरकुल योजनेचा लाभ कसा घ्यायचा सांगतो. घरकुल योजनेचा त्या संदर्भात एक नवीन व्हिडिओ घेतो मी तुम्हाला, संपूर्ण कसा फॉर्म भरायचा काय आजच घेतोय, काळजी करू नका थोड्या वेळामध्ये. सर मला 1500 आले म्हणतात, पूजा आहेत मिश्रा, ओके welcome ताई. चला उद्धव आहेत, सर 5 ऑक्टोबरला मला 3000 आले, नंतरला आज 1500 रुपये आले, बाकीचे पैसे आले नाहीयेत. उद्धव परत एक कमेंट करा, तुमचा फॉर्म कधी भरला होता आणि कधी अप्रूव्ह झाला होता? 9000 आलेत आणि आता 500, मग 1500 येणार का? हो, <clears throat> पुढच्या महिन्यात कधी 10, 11, 12 पर्यंत <clears throat> जानेवारीच्या 1500 येतील. आणि 500 तुमचे काका काळे जे आलेत ना, हे गॅसचे पैसे आहेत. तो जो तुम्हाला 500चा मेसेज आलाय तो आपल्या व्हॉट्सअपला एकदा सेंड करून द्या. मला 24 डिसेंबरला 7500 आलेत आणि 27 डिसेंबरला 1500 आले. हो, मग तुमचे 9000 झाले ना. निधी डोंगरे, <clears throat> निधीताई तुमचे 2000 9000 झाले. हा 9000 यायचं अपेक्षित होतं. आता पुढचे 1500 10 तारखेला 10, 11, 12 पर्यंत येतील तुम्हाला जानेवारीच्या. संक्रांत आहे त्याच्या अगोदर येतील. हा, आणि 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला पैसे जमा होतील. घरकुलचा फॉर्म कुठं भेटतोय? <coughs> ऑनलाईन फॉर्म भरता येतो तुम्हाला, ठीक आहे, सांगतो मी तुम्हाला कसं भरायचा. <coughs> बघा, अनेक महिला आहेत ज्यांचे फॉर्म आता अप्रूव्हल आहे, दिसतं की अप्रूव्हल नाव दिसतं की हे आता अप्रूव्हल झालेल्या खूप महिला आहेत, परंतु पैसेच नाही आले. तर त्या महिलांना जे पैसे ते येणार आहेत. कधीपर्यंत येणार आहेत? येत्या 31 डिसेंबरपर्यंत येणार आहेत. आणि जर त्या महिलांना 31 डिसेंबर या तारखेला पैसे जर नाही जमा झाले 31 डिसेंबर, तर मग त्या महिलांनी करायचं काय? काही नाही करायचं. त्या महिलांना एक्स्ट्रा पैसे 1500 अजून ॲड होऊन येतील. कधी? एक तुमच्या मकर संक्रांतच्या 2-3 दिवसा अगोदर एवढे येतील, त्यामुळे काळजी करू नका. निशा आहेत, सर मला आले 1500, ओके welcome ताई. चला महादेव अवघड आहेत, ऑगस्टला भरला होता अप्रूव्हल, मग मेसेज नाही नाही आधार सीडिंग आहे, म्हणजे अप्रूव्हलचा मेसेज आलेला आहे का? <coughs> महादेव परत कमेंट करा. आणि जर अजून तुमचा अप्रूव्हल झालं नसेल तर कंप्लेंट नंबर आलाय, सांगतो मी तुम्हाला तो, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा तुम्ही एकदा. गॅसचे पैसे आम्हाला आले नाहीत, वर्षा आहेत, येईल ताई, गॅसचे तुम्हाला सुद्धा जमा होतील. फक्त आपला हा व्हिडिओ सगळ्या ज्या महिला आहेत तो तुम्ही एकदा लाईक करून देत जा. तुम्ही एवढे जण live असतात, लाईक करत नाहीये, आणि सगळेजण व्हिडिओ शेअर करत जा. ज्या महिला असतील ज्यांचे काही प्रश्न असतील ते या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह होतात. सिलेंडरची KYC नाही केली तरी पैसे येणार का? बघा, सिलेंडरवाल्यांची जी KYC ना ती साधी eKYC असते, कागदावर लिहून देण्याची. परंतु तुम्हाला eKYC बंधनकारक कोणती आहे? रेशन कार्डची eKYC बंधनकारक, कारण रेशन कार्ड सुद्धा तुमचं बंद होऊन जाईल. बघा इथं दाखवतो तुम्हाला मी, एक सेकंद ना. अशा प्रकारे तुमचं रेशन कार्ड आणि हा मेसेज बघा, हा मेसेज तुम्हाला आलाय का रे बाबांनो? आता हा मेसेज कोणकोणत्या महिलाला आलाय, इथं अप्रुव्हल दिसतंय का? हा, अभिनंदन, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत वार्षिक 3 गॅस सिलेंडरसाठी आपण पात्र ठरला आहात. एकनाथ शिंदे, त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. हा, मग देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस आहे, आणि छगन भुजबळ त्यावेळेस अन्न नागरिक पुरवठा मंत्री होते त्यावेळेस हा आहे. तर बघा, असा मेसेज ज्या ज्या महिलांना आला त्या महिलेला, काही महिलांना 1500 रुपये एक रकमी जमा झाले ना, एक रकमी जमा झाले. काही महिलांना 816 रुपये जमा झाले, काही महिलांना 500 रुपये जमा झालेले आहेत, काही महिलांना नुसते 300 रुपये आले. किती आले? केवळ 300 रुपये आलेले. भरपूर म्हणजे तुम्हाला <clears throat> बघा, एक 300 रुपयापासून ते 1500 रुपयाच्या अलीकडे जेवढे पैसे येतील आणि गॅस सबसिडी असं नाव असेल सबसिडी, तर समजायचं हे तुम्हाला सरकारने अन्नपूर्णा योजनेचेच पैसे पाठवले. आता हे कोणाकोणाला मिळाले? उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरलाय त्या महिलांना 300 आलेले आहेत, अन्नपूर्णा भरलाय त्यांना आलेत, आणि लाडकी बहिणीचा फॉर्म भरलाय त्यांना सुद्धा आले. हे सगळ्यांना नवीन तुम्हाला अन्नपूर्णेचा फॉर्म भरायची अजिबात आवश्यकता नाही. पुन्हा पुन्हा सर की अन्नपूर्णेचा फॉर्म भरावा का, त्याची तुम्हाला गरज नाही की पुन्हा अन्नपूर्णेचा फॉर्म भरायची अजिबात गरज नाही. ठीक आहे. हा असा मेसेज कोणाकोणा आला तर कमेंट करा की सर आम्हाला अशा प्रकारे मेसेज आलेला होता. कोण आहे? हा चला, माधवी आहे, कोल्हापूर जिल्हा, माधवी खडके. गॅसचे पैसे आले नाही, येतील ते सांगतो मी तुम्हाला, गॅसच्या संदर्भात सांगतोय, कधी येणार ते पण सांगतो मी, काळजी करायची नाही. लाईक करून द्या आणि तुमच्या सगळ्या महिलांना शेअर करा. बघा तुमचे हे जे 3 गॅस सिलेंडर तुम्हाला मिळत आहेत, आता हे गॅस तुम्ही जसे खरेदी करा, तुमची खरेदी करायची, ते पैसे तुम्हाला येणार सरकारकडून, काळजी करायची आवश्यकता नाही. बघा 3 गॅस सिलेंडर कधी मिळणार तुम्हाला? वर्षाला. मग काही महिलांना आज पैसे येतील, काही महिलांना 2 महिन्यांनी येतील, काही महिन्याला 4 महिने सुद्धा येतील, कारण हे पैसे तुम्हाला संतोष भुषा आहेत. <coughs> सोलापूर आले, ओके welcome, चला आले सोलापूरचे. 2 महिने, 3 महिने, 4 महिने कधी येऊ शकतात, कारण हे वर्षभरामध्ये येणारे पैसे तुमच्या खात्यात.
सर मला पण गॅसचे मेसेज आलेत पण पैसे आले नाही. ओके कविता, येऊन जातील तुम्हाला पण पैसे येतील. गॅसचे जे पैसे आहेत ते पण तुमच्या खात्यात सगळ्या महिलांच्या जमा होतील, काळजी करायची आवश्यकता कुठल्याच महिलांना. आता eKYC संदर्भात बोलूया आपण. तो तुमचं रेशन कार्ड आहे, पिवळं असेल किंवा केशरी. आता ज्यांच्याकडे पिवळं आहे पिवळं, ज्यांच्याकडे केशरी आहे त्यांच्याकडे केशरी. हा, काही गॅसवाले काय म्हणतात की तुमचं पुरुषांच्या नावावर आहे तर ते महिलांच्या नावावर आम्ही ट्रान्सफर करत नाहीत, परंतु काही एजन्सीवाले ते करून देतात, लगेच करून देतात, साध्या कागदावर बी करून देतात. बघा ही मशीन आहे, इथं तुमचं त्यांनी आधार कार्ड घेतलंय, हे तुमचं इथं हे बोट अंगठा लावतात किंवा बोट लावतात, ठीक आहे. ही मशीन असते, या मशीनमध्ये आधार नंबर टाकतात, तुमचा <coughs> थंब घेतात आणि मग तुमची eKYC करतात. आता ही कशाच्या संदर्भात, तर तुमची गॅस जे आहे तुम्हाला गॅस भेटतात, 3 गॅस फ्रीमध्ये आहे जे मोफत मिळतात ना, त्याची eKYC करायसाठी रेशन कार्ड पिवळं असेल केशरी, तुमच्या घरामध्ये समजा एक सदस्य एका रेशन कार्डवर 1 2 3 4 आणि 5 सदस्य आहेत, तर या पाचही सदस्यांनी जायचंय तिथं, ज्या दुकानातून तुम्हाला धान्य मिळतंय त्या दुकानात जायचंय आणि तिथून तुमची eKYC करायची, जेणेकरून नवीन वर्षामध्ये तुमचं त्या ठिकाणी रेशन बंद होणार नाही, राशन बंद होणार नाही, तुम्हाला येईल. चला सर मला मेसेज नाही आला. ओके येईल ताई. अलका आहेत, खूप खूप आभारी आहे, मला सर्व हप्ते मिळाले, आता सिलेंडर कधी मिळतील साहेब? ताई मिळून जाईल, काळजी करू नका अलका ताई. दीपक कुळे आहेत, शीतल सर आधार सीडिंग केलं चालतं ना, आधार सीडिंग करून घ्या. जर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले नसतील तर आधार सीडिंग करा, कारण आधार सीडिंग शिवाय, कारण तुमचे पैसे डायरेक्ट तुमच्या DBT मार्फत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार तुमच्या खात्यात जमा होतात, जे तुमचं अकाउंट तुमच्या आधार क्रमांकाला लिंक आहे अशाच खात्यात हे पैसे जमा होत आहे. हो बघा, हे सुद्धा तुम्हाला सांगितलं की हे जे 3 गॅस सिलेंडर आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या तिन्ही योजनेचे कुठली एक योजनेचे जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला तिन्हीचे पैसे मिळतील. आणि तुम्ही नुसता मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीच्या योजनेचा फॉर्म भरला तरी तुम्हाला हे 3 गॅस सिलेंडर आहे ते येतील. आता सगळ्या महिलांना SMS यायला सुरुवात झाली आणि आज कुणाला पैसे डायरेक्ट 9,000 आले का त्याचे सुद्धा कमेंट करा की पैसे जमा झाले आहेत की नाही. घेतो आपण सरकार तो मुद्दा मांडन गॅसच्या संदर्भामध्ये. सर गॅसचे पैसे फक्त उज्ज्वला गॅस वाल्यांनाच भेटणार का? नाही नाही, उज्ज्वलावाल्यांना नाही, लाडक्या बहिणीच. मी तेच म्हणतोय ना तुम्हाला, मी उज्ज्वलावाल्याचं म्हणतच नाहीये. मी म्हणतोय तुम्ही लाडक्या बहिणीचा जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला वर्षाला 830 रुपये एका गॅसनुसार एकूण 3 गॅसचे पैसे मिळणार आहे.
चला, 14 तारखेला फॉर्म भरलाय, 15 तारखेला अपूर्ण झालाय आणि 5 तारखेला 3000 रुपये आलेत. नंतर आज 1500 रुपये आलेत. बाकीचे पैसे भेटतील की नाही? हो, भेटतील भेटतील, बाकीचे पण भेटतील, काळजी करू नका. सगळे टोटल बघा, अनेक महिला आहेत ज्यांना टोटल 9000 रुपये जमा झाले. सगळ्या महिलांना किती टोटल खात्यामध्ये त्यांच्या 9000 जमा झाले. तुमच्या सुद्धा खात्यात 9000 जमा होतील. तुम्ही त्या ठिकाणी काळजी करायची आवश्यकता नाही. आणि लाईक करून दे बाबांनो, किती जण लाईक करत नाही तुम्ही. सगळ्या महिलांनी लाईक करा पटकन आणि शेअर सुद्धा करा. आणि तुमचे काय प्रश्न असतील ते नक्की मांडा तिथं, की अशा प्रकारे माझे पैसे आले नाही, हे नाही, जे काय असेल ते. ठीक आहे, ठीक आहे, ठीक. चल, आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, जॉईन करा. आणि तुम्ही अंगणवाडी प्रवेशिका, अंगणवाडी मुख्य सेविकेच्या जागा निघल्या होत्या, कोणी तुमच्या गावातला असेल, शहरातला असेल, ओळखीचा असेल, ताई असेल, काकू असेल, मामी असेल, मुलगी असेल, त्यांनी फॉर्म भरला असेल तर आपली टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे अंगणवाडी प्रवेशिकासाठी. ठीक आहे, तर फक्त 49 फीस टुली 31 डिसेंबरपर्यंतच ऑफर आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये श्री अकॅडमीचं ॲप आहे, त्याची लिंक निळ्या अक्षरात दिली, त्याला क्लिक करा. श्री अकॅडमी, तिथं स्वतःचं नाव रजिस्ट्रेशन करा, म्हणजे नोंदणी करा आणि मग टेस्ट सिरीजमध्ये जा आणि ऑनलाईन पेमेंट 49 रुपये करा. ठीक आहे, चला, ही तुमच्यापर्यंत दिलेली अत्यंत महत्त्वाची आहे. पैसे येतील, काळजी करायची आवश्यकता नाही. आलं तर अजून उत्तम आहे की तुम्हाला डायरेक्ट याला संक्रांतला पुन्हा तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा होतील. ठीक, ओके ओके, ठीक, चल चला, थांबतोय मी. लाईक करून द्या, चला सगळ्यांनी पटपट लाईक करून द्यायचं. आता लाईक करा. चला, एक 2-3 कमेंट घेतो मी तुमच्या. मला 24 तारखेला 7:30 वाजता मिळाले, डिसेंबरचे नाही आले अजून, येतील ताई. कविता सवने येईल ताई, हा काळजी करू नका. वर्षा आहेत, नवऱ्याच्या नावावर गॅस आहे, सबसिडी भेटणार का? त्याला ट्रान्सफर करा महिलांच्या नावावर. ओके, छाया देशमुख आहे, दादा thank you म्हणता, welcome ताई. चला, गीता वर्मा आहेत, गॅस हजबंडच्या नावावर आहे, रेशन कार्ड कुठे गेले, ऑनलाईन नाव काय नाव नाही म्हणताय का? ठीक आहे, चला बघतो एकदा. मला मारुती आहेत, मला 6000 जमा झाले, ऑगस्ट फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये अप्रूव्हल झाला, परंतु मागील 2 महिन्याचे आले नाही आहे. सप्टेंबरपासून सोनाली नांदेगड पुणे 6000 मिळाले, राहिलेले मिळतील ना. तुमचा जर फॉर्म तुम्ही जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये भरला असेल तर तुम्हाला पैसे मिळतील, काही काळजी करू नका. अनेक महिलांना 9000 एक रकमी पाठवले, तुम्हाला सुद्धा नसतील पाठवले तर डिसेंबर 31 पर्यंत येतील आणि 31 डिसेंबरला सुद्धा नाही आले तर नवीन वर्षात येतील. स्वतः त्या ठिकाणी आपल्या महिला बालकल्याणच्या मंत्री आहेत, त्या मंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. थांबतो मी, ओके, चला.